नमस्कार मित्रांनो, सहिवाल गायींच्या शोधामध्ये आम्ही आलो आहे नेवासा येथे शिवराज डेअरी फार्म येथे. यांच्याकडे देशी वंशाच्या वेगळ्या वेगळ्या जातींच्या गायी इथे उपलब्ध असतात. या स्वतः जाऊन थारपारकर, साहिवाल आणि इतर गायी हरियाणातून आणतात आणि इथे महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून देतात. चला आपण त्यांच्या गायी बघूया आणि त्यांच्याशी बोलूया. त्यांच्याकडे या गीर गायी आहेत, इथे काही थारपारकर आहेत, इथेही गीरचं काही गायी आहेत आणि हे बघा साहिवालचे फार छान आणि प्युअर ब्रीड गाई इथे दिसत आहेत मला. या हे बघा, एक सुंदर अजून एक साहिवाल गाय आहे. चला आपण त्यांच्याशी बोलूया. कर खूप सुंदर गायी आहेत तुमच्याकडे.
नमस्कार.
तुम्ही कुठून आणता या सगळ्या गायी?
मी गेल्या 4 वर्षापासून या गाई खरेदी करतो, म्हणजे पंजाब, हरियाणा, राजस्थान तिकडून सर्व म्हणजे प्रांतात फिरून आपण स्वतः जाऊन खरेदी करतो गाई आणि इथं ऑल महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी देतो गाईंची.
ओके, होम डिलिव्हरी सगळीकडे उपलब्ध आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि हैदराबाद.
आणि लोक इकडे येऊन पण बघू शकतात गाई?
हा, इथं गोठ्यावर फार्मवर येऊन पण बघू शकता. आता तुम्ही पाहिलं तिथं कमीत कमी आता कालच्यालाच ह्या दोन गाईचं आपलं बोलणं झालं होतं.
हो हो हो
तर तुम्हाला याच्या आतमध्ये त्यांची विक्री झाली.
विक्री झाली. तर आणि ह्याच्यात काही तुमची गॅरंटी वगैरे असते का गाईंच्या ह्याची?
याच्यात गाभण याची गॅरंटी आणि सडाची गॅरंटी असते.
सडाची गॅरंटी असते.
दुधाची 1 लिटरची पण गॅरंटी घेत नाही आपण, कारण की दुधाचं कसं ज्याचं त्याचं खानपानावर असतं सर्व काही गोष्टी.
पण गाभण नाही निघाली किंवा सड खराब असले तर तुम्ही ती गाय बदलून देता?
देतो. हा, गाभण नाही निघली तर गाय चेंज करून देतो किंवा मग त्यात जरा लांब असेल, सपोज जरा रत्नागिरी साईडला गेली असेल गाय आपली, तर मग त्यामध्ये आपण काय करतो, थोडेफार पैसे मायनस करून दुसऱ्या गाईमध्ये ते कन्वर्ट करून देतो त्यांना.
ओके, आणि तुमचा नंबर सांगा प्रेक्षकांचा.
माझा नंबर 9860661074.
ओके, तुम्हाला टॉप क्वालिटीच्या देशी गाई हव्या असतील तर शिवराज डेअरी फार्मला नक्की व्हिजिट करा. त्यांच्याकडे गाई खूप सुंदर आहेत आणि मुख्य म्हणजे तुम्हाला इथे जागेवर गाई बघून पारखून घेता येतात. आवडला नाही तर काही बांधिलकी नाही आणि काही प्रॉब्लेम आल्यास ते स्वतः जातीने त्यात लक्ष देतात. धन्यवाद.